स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. आणि अशा सामर्थ्याला हरविण्याचे धाडस, अशा सामर्थ्याला हरविण्याचे धाडस नियती सुद्धा कधीच करत नाही. असे एक व्यक्तिमत्व म्हणजे आमचे विजय साबळे. यांना विनंती करतो की त्यांनी सोनवणे सरांविषयी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त व्हावा. आमच्या ITIचे उपाध्यक्ष आहेत ते निदेशक संघटनेचे. जोरदार टाळ्या होऊ द्या.
धन्यवाद सर. छत्रपती शिवाजी महाराज शासकीय अवप्रसंस्था औंध पुणे येथे मोठ्या दिमाखामध्ये सरांचा सेवापूर्ती समारंभ संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी आदरणीय विचारमंच, या विचारमंचावर या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भिलेगावकर साहेब, तसेच उपस्थित सर्व गटनिदेशक आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती श्री सोनवणे सर आणि सोनवणे वहिनी, त्यांच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, गणगोत्र, कळत न कळत त्यांच्याशी जोडले गेलेले त्यांचे मित्रपरिवार आणि सर्व इतर शाखेतून आलेले सर्व माझे कर्मचारी सहकारी. सरांच्याबद्दल बोलायचं झालं तर सरांचा माझा परिचय 2010 कराड येथे आलेला. आत्तापर्यंत अनेक मान्यवरांनी त्यांच्याबद्दल भरपूर नानातनं भरभरून बोललेले आहेत, त्यांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या सर्व्हिसबद्दल. तर जास्त काही न बोलता मी माझ्या महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटना शाखा औंध अध्यक्ष बाबासाहेब वाघमारे व सर्व पदाधिकारी, तसेच माझे साबळे कुटुंबीय व माझ्या एक नंबर वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गटनिदेशक यांच्यातर्फे त्यांना सेवापूर्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.